सोलापूर-विजापूर येथील होनमुर्गी येथे ऊस दरासाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. सोलापूर-विजापूर येथील होनमुर्गी येथे आज ऊस दरासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचे ऊस बिलाचे पैसे थकवले असल्याने जनहित शेतकरी संघटनेने हे आंदोलन पुकारले होते. सहकार शिरोमणी वसंतराव काळे व विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे या दोन्ही साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊस बिलाचे पैसे थकवल्यामुळे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.